Public Katta चर्चा तर होणारच या विशेष सत्रात तुमचं मनापासून स्वागत. मंडळी, सध्या राजकारणावर बोलताना किंवा राजकारणाबद्दल विचारताना मनात अनेक प्रश्न उभे राहतात. राजकारण म्हणजे फक्त खुर्ची आणि सत्ता, राजकारणी म्हणजे फक्त आश्वासनांचा पाऊस पडणारे, असे अनेक प्रश्न सामान्य माणसाच्या मनात घर करून बसले आहेत. पण आजचा विषय हा राजकारणी नेत्याचा आहे, ज्यांनी ही नकारात्मक प्रतिमा मोडीत काढली आहे. आज आपण एका अशा घटनेबद्दल बोलणार आहोत जी आपल्याला आठवण करून देते की आजही काही लोकप्रतिनिधी लोकांसाठी, त्यांच्या सुखरूपतेसाठी आपलं सर्वस्व पणाला लावतात. ही घटना आहे धाराशिव जिल्ह्याची. परतीच्या पावसानं मराठवाड्याला अक्षरशः झोडून काढलं. याच पावसामुळे धाराशिव जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली. परांडा तालुक्यातल्या वडनेर गावातही असंच काहीसं घडलं. मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आला आणि अचानक एका घरावर संकट कोसळलं. या घरात एक दोन वर्षाचा चिमुकला आणि त्याची आजी आणि कुटुंबातील आणखीन दोन सदस्य होते. रात्रीचे दोन वाजले होते. घराभोवती पुराच्या पाण्यानं वेढा घातला आणि अक्षरशः सर्व रस्ते बंद झाले. घराला पाण्यानं पूर्णपणे वेढलेलं होतं. या परिस्थितीत जीव वाचवण्यासाठीही चौघही रात्रभर घराच्या छतावर बसले होते. ना खायला काही ना प्यायला काही, फक्त मदतीची वाट बघत ते मृत्यूच्या दारात उभे होते. या घटनेची माहिती प्रशासनाबरोबरच धाराशिवचे लोकप्रिय खासदार ओमराजे निंबाळकर यांनाही मिळाली. रात्रीची वेळ, मुसळधार पाऊस आणि वेगानं वाहणारं पुराचं पाणी, परिस्थिती अत्यंत गंभीर होती. बचाव कार्य सुरू करणं सोपं नव्हतं. प्रशासनाने लगेचच एन डी आर एफच्या जवानांना पाचारण केलं, पण नुसतं फोनवर सूचना देऊन ओमराजे निंबाळकर थांबले नाही. एक लोकप्रतिनिधी म्हणून ते स्वतः घटनास्थळी पोहोचले. त्यांनी परिस्थिती पाहिली आणि पुढचा निर्णय घेतला. त्यांनी एन डी आर एफच्या जवानांना सोबत घेतलं आणि कोणताही विचार न करता स्वतः पुराच्या पाण्यात उतरले. एका बाजूला पुराच्या पाण्याचा प्रचंड वेग, मुसळधार पाऊस आणि समोर मदतीची अपेक्षा करत बसलेलं कुटुंब. खरं तर खासदार ओमराजे निंबाळकर यांना तिथे फक्त उपस्थित राहून बचाव कार्याची देखरेख करता आली असती, पण त्यांनी तसं केलं नाही. त्यांनी लोकांमध्ये मिसळून त्यांच्यासोबत पुराच्या पाण्यात उतरून मदत केली. त्यांनी जीव धोक्यात घालून एका दोन वर्षाच्या चिमुकल्याला आणि त्याच्या आजीला वाचवले. त्यांच्यासोबत असलेल्या इतर दोघांनाही सुखरूप बाहेर काढले. तब्बल अठरा तासानंतर या कुटुंबाला सुरक्षित बाहेर काढण्यात यश आलंय. हे बचाव कार्य यशस्वी झाल्यानंतर खासदार ओमराजे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. वडनेर गावातल्या या व्यक्तींना वाचवण्यात यश आल्यामुळे खूप समाधान मिळालं असं ते म्हणाले.
त्यांनी या कामाचं श्रेय एकट्यानं न घेता बचाव कार्यात मदत करणाऱ्या एन डी आर एफचे जवान आणि स्थानिक गावकऱ्यांचंही आभार मानले. या कामात सर्वांनी मेहनत घेतली असं सांगून त्यांनी टीमवर्कचं महत्त्व अधोरेखित केलं. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला. खासदार ओमराजे यांच्या या कृतीचं नागरिक खूप कौतुक करत आहेत. व्हायरल व्हिडिओ तुम्हीही पाहिला असेल. व्हिडिओ पाहताना आपल्यालाही एका क्षणासाठी जाणवतं की खरंच राजकारण हे भाषणांमध्येच किंवा सभांमध्येच नसतं, तर राजकारण हे सामान्य माणसाच्या अडचणीत, संकटाच्या वेळी त्यांच्या मदतीला धावून जाण्यात असतं. एका क्षणात त्यांनी आपल्या पदाचा, प्रतिष्ठेचा विचार न करता थेट पाण्यात उतरून मदत केली. ही गोष्ट खऱ्या अर्थानं मनाला भिडणारी. या घटनेबद्दल बोलताना शिवसेना ठाकरे गट पक्षानंही ओमराजे यांचं कौतुक केलं. त्याचबरोबर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बाळा नांदगावकर यांनीही ओमराजे यांच्या कामाचं तोंड भरून कौतुक केलं. ते म्हणाले की सध्याच्या राजकारणातील कोहिनूर हिरा म्हणजे ओमराजे निंबाळकर. त्यांनी म्हटलं, नवीन पिढीने राजकारणाचा तिरस्कार करण्याआधी ओमराजे यांच्याकडे बघावं. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे, कारण अनेकदा तरुण पिढी राजकारणापासून दूर राहू इच्छिते. राजकारण म्हणजे दलदल असं त्यांना वाटतं, पण ओमराजे यांच्यासारखे नेते हे दाखवून देतात की राजकारण हे फक्त सत्ता मिळवण्यासाठी नाही, तर लोकांची सेवा करण्यासाठीही आहे. मंडळी, आजकाल राजकारणात आरोप प्रत्यारोपांचं राजकारण जास्त दिसून येतं. एकमेकांवर टीका करणं, आरोप करणं हे सोपं झालं आहे. पण अशा गंभीर परिस्थितीत जेव्हा एक नेता आपल्या लोकांच्या मदतीसाठी पुढे येतो, तेव्हा तो खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी ठरतो. ओमराजे निंबाळकर यांनी दाखवून दिलं की त्यांच्यासाठी त्यांचं पद आणि सत्ता दुय्यम आहे. माणुसकी आणि लोकांप्रती असलेली जबाबदारी ही त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाची. ही घटना फक्त एका कुटुंबाच्या बचावाची गोष्ट नाही, ही गोष्ट आहे एका लोकप्रतिनिधीच्या प्रामाणिकपणाची, त्याच्या जबाबदारीच्या जाणीवतेची आणि माणुसकीची. मंडळी, तुम्हाला काय वाटतं अशा लोकप्रतिनिधीबद्दल? तुमचे विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन विषयावर. धन्यवाद.